बघा शेजारीला पैसे आले कसे.
शकतो, पण मी सांगितलं होतं फॉर्म भरा, तुम्ही भरलं नाही, मला का सांगता?
अरे आम्हाला का सांगतात म्हणजे. नमस्कार मंडळी, कशा आहेत तुम्ही? स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एकदा खास एकदम झक्कास अशा व्लॉगमध्ये. तर आज आपल्या दिवसाचा आजची तारीख किती आहे, तारीख नाही माहिती. आजच्या व्लॉगची सुरुवात आपण करणार होतो की आता आपल्याला आपण काहीतरी असं परत घरामध्ये नवीन नवीन वस्तू आपण विकत आणलेल्या आहेत, बरोबर? म्हणजे आपल्याला काही कामाला लागणाऱ्या गॅजेट्स अशा वस्तू आणलेल्या आहेत, तर त्या आता दाखवायच्याच होत्या. अरे हे काय स्वयंपाक काय केलाय
स्वयंपाक केला नाहीये आज. तुम्ही हे नाही दिलं ना, फॉर्म भरून नव्हता दिला ना.
बघा अरे बाबा, हे बघा, हे व्लॉग करायचं म्हटलं की भावना यांचं रडगाणच असते. <laughs> स्वयंपाक केला काय विचारलं तर स्वयंपाक नाही केला. अरे काय करणार, भूक लागते, दिवसभर माणूस थकून येतोय, कामावर येतोय, एक तर दिवसभर पहिला करायचं आणि आता आपण हे व्लॉगची सुरुवात केली आहे तर व्लॉग पण करायचं आहे ना आपल्याला. काय केलंय?
तुम्ही लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून नाही दिलं, पैसे नाही आले मला. बघा शेजारीला पैसे आले कसे, सांगत आहे मला.
अरे अरे पण लोकांना पैसे आले तर काय करायचं? त्यांचे फॉर्म होऊ शकतात, आपले फॉर्म बसतात का त्याच्यात? अरे आपले फॉर्म बसत नाही. आता हे सांग, आपला फॉर्म बसतोय त्याच्यात?
बसू शकतो, पण मी सांगितलं होतं फॉर्म भरा, तुम्ही भरलं नाही, मला का सांगता?
अरे आम्हाला का सांगतात म्हणजे? अरे पण
मग आज स्वयंपाकच नाही केला, मग
मग काय काय बनवलं काय?
नुसतं भेळ केली. हा भेळ खायची आज, आज उपाशी.
अरे काय तुम्ही भेळ, अरे भेळवर काय मी उपाशी राहणार आहे का?
मग
मला नाही.
मग
कर स्वयंपाक कर, काहीतरी कर, स्वयंपाक कर ना. आता आप आता व्लॉग करणार आहे, काही चांगली गोष्ट व्हायला पाहिजे की भांडायला पाहिजे? आता मला सांगा, व्लॉग करायचा आहे तर त्याच्यामध्ये चांगली गोष्ट झाली पाहिजे की भांडा? इकडे बरं ये, तू गुडगल आहेत ना. आता मला सांग, आपल्याला व्लॉग करायचा आहे तर पण त्या व्लॉगमध्ये चांगली गोष्ट झालं पाहिजे का भांडलं पाहिजे?
हम्म. चांगली गोष्ट.
तर मग चपाती चपाती
मग तुम्ही मग तुम्ही फॉर्म का बरं भरून दिला नाही?
काय कस? अरे आपण बसत नाही त्याच्यामध्ये.
बसतो.
मग एक काम करतो, देवा भाऊ आहेत ना मुख्यमंत्री, त्याला सांग आम्हाला पण चालू कर म्हणा.
का?
अरे देवा भाऊ काय म्हणतोय, हे नाही पाहिजे तुम्हाला, काय म्हणते तर तुमचा पगार दोन लाखाच्या खाली पाहिजे वर्षाला, हे पाहिजे ते पाहिजे, सिस्टम लई आहे देवा भाऊचं. मग मग सांग आता, खरंच करणार नाही?
आज नाही, स्वयंपाक करणार नाही. तुम्हाला फॉर्म भरून द्या, फॉर्म भरून द्या बोलली ना, फॉर्म नाही, तुम्ही पैसे द्या मग आम्हाला, ते नाही देत तर तुमच्याकडून
हम्म.
हे मी महिन्याला दोनशे रुपये देऊ शकतोय खर्चाला.
दोनशे रुपये नाही, लाडकी बहीणचे फॉर्म भरून देत असेल तर आम्ही व- संपर्क करू, नाही तर नाही करत.
जेवढे येतील तेवढे लाडक्या बहिणीचे.
एवढं असं आहे का?
हम्म.
बघू आपण काय होते. हे मीटर किती जडलं?
बापरे, एवढं मीटर चढते. अरे बिल किती मग महिन्याचं? घरमालक बोंबलायचं आपल्या नावानं, बोंबला बोंबा मारल. अरे बापरे, लाईट बिल एवढं येते आणि त्यात काय देवा भाऊन दिलेलं किती येणार आहे? पंधराशे रुपये देईल ना? हा, पंधराशेच देणार आहे, तर मग पंधराशे काय होणार आहे? हा
काय होणार आहे आपण? पण पाहिजे सगळ्यांना येत आहे.
हा.
काय नाही, एवढं काय नाही घ्यायचं.
मग तुम्ही आम्हाला नाही दिले करून.
बॉडी बिडी बंद आहे का माझी थोडीशी?
हा.
जिम चालू करू लागेल म्हणजे मला जॉब सोडून माहिती आहे का जिम चालू करू लागेल.
हा, बरोबर.
<laughs> मग सांगा आता, याला व्लॉग करतो म्हटलं तर व्लॉगच्या नादामध्ये यांनी आज माझ्या पुरा पिपण्याच बाजूले. खरंच नाही करणार आहे स्वयंपाक?
नाही, आज स्वयंपाक जेवणच भेटणार नाही आज.
नाही.
आयला आता मग आता मला थोडंसं काम करायचं होतं मला कॉम्प्युटरवर, आता कसं करू?
आज जेवणच भेटणार नाहीये. तुम्हाला आम्ही सांगितलं बघा, शेजारून बाया म्हणताय मला आले पंधराशे रुपये, ते म्हणते मला आले पंधराशे रुपये.
अरे पण त्यांना पैसे आले तर मग मी काय करू?
मग
लोकांसाठी थोडी आपल्याला करायचं आहे.
आम्हाला पाहिजे होते. मग तुम्हाला फॉर्म भरून दे, फॉर्म भरून दे म्हटलं, तुम्ही दिले नाही. मग तुम्ही द्या मग आम्हाला महिन्याचे पंधराशे रुपये.
सही
हा.
आयला काय करणार बाबा, हे व्लॉग करायचं आहे की भांडण करायचं आहे, मला हेच करत नाही राव. आता आता काय करू सांग सही मी आता व्लॉग नाही.
फॉर्म भरा.
अरे आता नाही भरता येत ना फॉर्म, ते तेव्हाच होते ते, आता बंद झाले फॉर्म भरणं.
नाही, आ- भरा म्हणलं तर भरा आता.
हे बघा, हे कायदे पंडित कुठून भरू सांग बरं आता.
आप म्हणून.
अरे कुठल्या ॲपमधून बाय?
ते लाडकी बहीणच्या.
कुठल्या लाटक्या बहिणीचे ॲप्स आहे
हाय ना लाडकी बहीण योजना.
मला नाही माहिती बाबा, ते तुम्ही तुमचं बघा काय करायचं ते करा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
कुठली योजना आहे?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
मुख्यमंत्री लाडकी बहीण. मुख्यमंत्री कोण आहे सांग बरं आपल्या राज्याचे?
अं,
<laughs> कोण आहे लवकर सांग.
अं, राज ठाकरे.
राज ठाकरे आहेत का? अरे बापरे, वा, बरं झालं आम्हाला सांगितलं. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री राज ठाकरे आहे पण ते. वा, खूप छान, चांगली शिकतेस. आता मग आता मग राज ठाकरे यांना सांगावं लागेल मला की बाई पंधराशे रुपये पाठवा लाडक्या बहिणीचे. पण आज व्लॉग करायचा विचार होता चांगला.
नाही, अजित पवार, अजित पवार.
हे बघा, अजित पवार आहेत मुख्यमंत्री. आता जाऊ दे भावांनो, आता लॉक व्लॉग पूर्ण करणार होतो, पण काही यांनी काही आता काही आता मूड खराब केलाय. आता आता काही करत नाही, आता मला थांबवावं लागेल. भेटू नाही तर नवीन कुठल्या व्लॉगमध्ये. तो बाय बाय. सांग सई यांना सांग तो चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेव.
हम्म. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां.